आज आपली भरारी असणार आहे गोवंडी या ठिकाणी, जिथे काळूबाई देवीचे जागरण गोंधळ आणि मंदिराचे उद्घाटन करण्यात आले आणि ती तारीख आहे तीन जानेवारी. तीन जानेवारी रोजी ठीक ठीक संध्याकाळी सहा वाजता हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे. तर हे आहे मंदिर, जिथे मांढरची काळूबाई देवी आहे आणि गणपती बाप्पा आहे बाजूला आणि श्री तुळजा भवानी अंबाबाईची पण मूर्ती तिथं स्थापित केलेली आहे आणि खूप छान मंदिर आहे. आणि ते मांढरदेवी काळूबाईचे मंदिर तिथं स्पेशली नाव दिलेलं आहे. तर नक्की इकडे येऊन तुम्ही देवीचं दर्शन घ्या. खूप छान मंदिर आहे, गोवंडीलाच आहे, गोवंडीला रोडला. तर तिथं मी आपलं आमंत्रणमध्ये तुम्हाला पत्ता नक्कीच मिळणार आहे, तर नक्की या. आणि हा तिकडे छोटे मोठे मानकरी आहेत, त्यांना तिकडे बोलवण्यात आलं होतं आणि त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं. तर माझं तर इतकंच म्हणणं आहे, ज्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, आई आई जगदंबे आणि श्री मांढरदेवी काळूबाई त्यांना चांगली सद्बुद्धी द्यावं. आणि खरंच इकडं जर आल्यावर ते गाणे ऐकल्याच्या नंतर बा बऱ्याच महिलांच्या अंगात देवीचा संचार झाला आणि माझेसुद्धा माझंसुद्धा अंग तिथं भरून आलं होतं. आणि मला काय तिथं जास्त वेळ खेळायला वगैरे नव्हता, तर मी आपलं देवीचं नाव घेतलं देवीचं नाव घेतलं, देवीला माफी मागितली आणि तिचा मान म्हणजे हळदी कुंकू हा आपल्या कपाळाला लावला आणि तिकडून मी नंतर गेले. पण त्यानंतरही प्रोग्राम बारा एक वाजेपर्यंत चालू होता. खूप छान प्रोग्राम होता. तिकडे ज भोजनाचा कार्यक्रमसुद्धा होता. इतका मस्त प्रोग्राम होता. मला जाण्याचं भरपूर मन करत होतं, पण काय करणार, आपल्याला वेळेची कमतरता आहे, घरी येणं लवकर घरी जाणं. तर नक्कीच तुम्ही या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि हा जर का तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून जर तुम्हाला आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याला यूट्यूबने हाईपचं बटन दिलेलं आहे त्याला टच करायला विसरू नका.
हार्दिक स्वागत. आणि तसेच सर्व जे मान्यवर आलेले आहेत मोठे मोठे, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
श्रद्धा, सबुरी,
आणि खास करून
विश्वास, सबुरी, श्रद्धा या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
ते आम्हाला आणून दिलं,
तुम्ही भक्ती करत राहा, भक्तीमध्ये शक्ती आहे.
उपलब्ध केलं त्या.
आपल्याला काहीतरी भेटेल या आशेने कधीच देवाची पूजा वगैरे करू नका. देवाला माहीत असतं तुम्हाला काय पाहिजे, तो तुम्हाला सबुरीने देतो. आणि श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा.
या पौष पौर्णिमा काळूबाई यात्रा उत्सवानिमित्त या आपल्या विनंतीला मान देऊन मान्य ॲडव्होकेट चित्राताई अनंत साळुंके आपण इथं उपस्थित झालात.
विश्वासामध्ये तर खूपच ताकद आहे.
आपले मंडळाच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक आभार.
तसेच वाघमोडे सर आपण बाहेर यायचं. यांनी ॲडव्होकेट चित्राताई अनंत साळुंके तसेच आरोग्य डॉक्टर राजकुमार वाघमोडे सर आपणही भंडाऱ्यासाठी विशेष सहकार्य केलं. आपलंही यात्रा कमिटी उत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक आभार.
कोणीही हा व्हिडिओ बघून असं समजू नका की मी अंधश्रद्धा पसरव पसरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी कुणाची लाल करत नाही. तर मला लहानपणापासूनच देवांची देवांबद्दल जाणून घेण्याची खूप इच्छा असते, म्हणूनच मी हर देव देवाच्या प्रोग्राममध्ये कार्यक्रमामध्ये मी जात असते. कुणाकुणाला वाटतं की मी आताच देवदेव करायला लागली आहे, तर असं काही नाही आहे. लहानपणापासूनच मला भक्तिमय वातावरण भेटलेलं आहे आणि माझ्या आजीची शिकवण आहे. माझ्या आजीचा खूप देवांवर विश्वास होता, दोन्ही आज्यांना, आणि त्यांच्यामुळेच मलाही देवांबद्दल जाणून घेण्याची खूप मनामध्ये जिज्ञासा आणि त्यामुळेच मला हा प्रोग्राम करणं खूप आवडतं. श्री मांढरदेवी काळूबाई देवीच्या नावानं चांग भलं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. चहूबाजून गुंफिली मैनी करवंदी जाळी, चहूबाजून गुंफिली मैनी करवंदी जाळी, अन ओल्या झाडाला जाळी, तिचं मांढरची काळी घेते वैऱ्याचा बळी, तिचं मांढरची काळी बाई.